सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त पायी तुळजापूरला निघालेल्या भाविकांच्या मार्गावरील स्वच्छतेची विशेष पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरकडं पायी जाणाऱ्या भाविकांच्या मार्गावरील स्वच्छतेची विशेष पाहणी केली. सोलापुरातील सात रस्ता परिसर, भैया चौक, जुनी मिल कंपाऊंड, छत्रपती संभाजी महाराज प्रशाला, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सम्राट चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या प्रमुख मार्गांवर अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी स्वतः फिरून स्वच्छतेच्या कामाचा आढावा घेतला. रस्त्याच्या दुतर्फा असलेला कचरा योग्य पद्धतीनं उचलला जातो की नाही याची त्यांनी बारकाईनं तपासणी केली. पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी रस्त्यावर झाडलोट करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध सूचना दिल्या. याप्रसंगी घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सफाई वाहन अधीक्षक अनिल चराटे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.